वाशी, नवी मुंबई येथील जागृतेश्वर मंदिरामध्ये भाविकांची प्रचंड गर्दी. साधारण 1.5 लाख लोकांनी घेतले दिवसभरात दर्शन. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने भाविकांनी रांगेत उभे राहून जागृतेश्वर महाराजांचे दर्शन घेतले. दिवसेंदिवस भाविकांमध्ये वाढ होत असल्यामुळे विश्वस्तांमध्ये आनंदाचे वातावरण होते. मंदिराचे विश्वस्त म्हणतात की हे मंदिर वाशीचे नसून पूर्ण नवी मुंबईचे आहे. येणाऱ्या प्रत्येक भाविकासाठी विश्वस्त तसेच ग्रामस्थांतर्फे प्रसादरूपी अल्पोपहार ठेवण्यात आला होता. नेत्र तपासणी, रक्त तपासणी, त्याचबरोबर वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी अनेकविध उपक्रम राबवण्यात आले होते. अनिरुद्ध बापूंचे अनुयायी सेवा करताना दिसत होते. भाविकांची वाढती संख्या पाहता भविष्यात भाविकांसाठी सुखसोयी देण्याचे मंदिर कमिटीचे सचिव श्री रामभाऊ शांताराम पाटील यांनी Mi24Taas जवळ बोलताना सांगितले. प्रज्ञा जाधव, Mi24Taas, Navi Mumbai.
मुळे हा जो सोहळा इतिहास जमात व्हावा अशा प्रकारात असं जर खरोखर हे स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा कलियुगी व्हावा जन्मावा का, तर असा सोहळा स्वर्गामध्ये नसतो. आणि तो हरिपाठ झाल्यानंतर रात्री 8 ते 10 सुश्राव्य कीर्तन या आपल्या बीड तालुका, अहमदनगर, आळंदी, पंढरपूर या परिसरातील नामवंत कीर्तनकार येऊन इथे कीर्तन करतात आणि त्याचा लाभ या पंचक्रोशीतील तसेच आपल्या कळवे बेलापूर विभागातील जे भाविक भक्त आहेत आणि आमचा वाशीगाव सारा या कीर्तन श्रवणासाठी अगदी लोटलेला असतो आणि त्याच्यामुळे कीर्तनाची शोभा जी आहे इतकी वाढते आणि श्रवणाचा लाभ आणि त्यामध्ये टाळकरी, मुकुटमणी, चालकरी आहे आणि उत्कृष्ट कीर्तन सेवा याच्यामुळे भाविक भारावून जातो आणि या कार्यक्रमाची जे आहे ते रंगत वाढत जातो. आणि आज महाशिवरात्री निमित्त 8 ते 10 कीर्तन झाल्यानंतर आमच्या वाशी गावातील जागृतेश्वर हरिपाठ मंडळ, गावातील हरिपाठ मंडळ तसेच जो गावातील सौभाग्यवती जी आहे आणि त्यांचे पती हे जे आहेत या माऊलीच्या स्मरणार्थ गेली 30 वर्षे अव्याहतपणे निस्वार्थपणे हरिजागर रात्री 12 वाजता सुरू झालेला सकाळी 6 वाजता समाप्त होतो आणि तो जो सोहळा आहे त्याचं वर्णन कुठल्या प्रकारे करावं, त्याच्यामुळे हे कार्यक्रम शोभा. आणि आज जवळजवळ गेल्या वर्षी लाखाच्या घरात भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला आणि यावर्षी मला वाटतं खात्रीपूर्वक सांगेल की 1.5 लाखापेक्षा जास्त लोकांनी या दर्शनाचा आणि या निमित्ताने हा जो सोहळा जो आहे आणि त्याला जे रंगत आणले असेल ते ओम नम शिवाय हे मंडळ आहे. यांनी जो आहे जवळजवळ 5-6 पदार्थ उपवासाचा फराळ आणि सकाळी 7 वाजता सुरू होतो, रात्री 12 वाजेपर्यंत. त्याच्यामुळे या कार्यक्रमाची रंगत वाढते.
शिवशंभो आणि त्यांची पत्नी ही आदिमाया आदिशक्ती आहे आणि त्या आदिशक्तीच्या शक्तीनेच आज महिलांचा महिला दिन जो साजरा होतोय आणि तोही आज शिवशंभूच्या महाशिवरात्री दिनी, हा खरंच विलक्षण आणि सुरेख योगायोग आहे. आणि सर्व महिला आज अगदी भक्तिभावाने आज म्हणजे त्यांचा एक साजरा करण्याचा जो दिवस आहे तो इतर ह्याच्यात साजरा न करता आज अगदी उपवास किंवा इतर काही कार्यक्रम ह्यांनी आज साजरा करताना दिसत आहेत. त्याचा खरंच खूप आनंद आहे. आणि त्या शिवशंभोने ही महिला शक्ती अशीच पुढे यांना अजून मानसिक, शारीरिक आणि जे काही बळ द्यायचं आहे त्या शिवशंभोनी ह्या महिलांना द्यावं, ते आहेच त्यांच्यात आणि ते अजून वाढीला लागो, हीच त्या चरणी प्रार्थना आहे.
नमस्ते, मी बोरीचा निलेश. माझी वर्ल्ड ऑप्टिक्सची नवी मुंबईमध्ये चेन स्टोअर आहे. आज आपले मंदिरमध्ये, जागृतेश्वर शिव मंदिरमध्ये आम्ही इकडे मोफत चष्मा वितरण आणि डोळे तपासणी ठेवलेली आहे. आणि आज महाशिवरात्रीचा मोठा दिवस आहे, त्यानिमित्त आम्ही त्यांची जागामध्ये लोकांना चांगली सेवा देतो आहे आणि कॉपरेट करतो आहे आणि लोकांचा चांगला आम्हाला प्रतिसाद मिळाला आणि त्याच्याबद्दल आम्ही इच्छितो की जास्तीत जास्त लोक त्याचा लाभ घ्यावा आणि त्यांचा आशीर्वाद आम्हाला भेटावा.
जेव्हा जेव्हा असे शिवरात्रीचे महाउत्सव असतात आणि जसे काही आपल्या शहरामध्ये वगैरे असतात, तेव्हा आमच्या ह्या इथे आवर्जून उपस्थिती असते. आम्ही वेगवेगळ्या संस्थाशी जोडले, जसं की आम्ही आता तेजज्ञान फाउंडेशनसोबत जोडलेलो आहोत आणि तेजज्ञान फाउंडेशन ही एक हॅपी थॉट्स म्हणून संस्था झाली जाते, तर ते हे विचारांवरती कार्य करते. बाहेर प्राणायाम, आसनायाम वगैरे सर्व काही काही विविध पद्धतीने विचार केले जातात, पण ह्या इथे ही जी तेजज्ञान फाउंडेशन संस्था आहे ही विचारांवरती कार्य केली जाते. ह्याचे जे फाउंडर आहेत तेजगुरू सरश्री म्हणून आहेत. ह्याचा जो विशेष जी संस्था आहे ते पुण्याला आहे. ह्याचा जो मेन विशेष शिबिर आहे तो महाआसमानी परमज्ञान शिबिर आहे. तो शिबिर लोक करून ह्या संस्थेसाठी जोडतात आणि ह्या माध्यमातून आम्ही लोकांना जॉईन करतो. जेव्हा जेव्हा असे शिवरात्री उत्सव, दत्त जयंती वगैरे असतात, तेव्हा लोकांना जी आकारापासून निराकाराची जी यात्रा आहे जे घडवण्यासाठी पुस्तक.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.